लास्ट विचारूया. आपल्या सर्वांना वाटतं, स्पेशली आता तुमचे कोणत्या क्लासला आहेत पाल्य? राईट. आता तुमची अपेक्षा सुरू झाली की त्यांना हे आलं पाहिजे टेबल्स, करेक्ट आहे ना? तर बघूया आपण एक टेबल यांना विचारू, एक टेबल यांना विचारू. तर कोणताही एक टू डिजिट नंबर पॅरेंट्स तुम्ही मला सांगा, मी तुमच्यासाठी तो टेबल फॉर्म करतो आणि तुम्ही चेक करू शकाल की ते करेक्ट आपल्याला तो टेबल सांगता येते. तो कोणताही नंबर, तर जसं आपण जेव्हा जेव्हा स्कूलमध्ये होतो, आपण सगळ्यांनी 30 पर्यंत टेबल्स पाठ केले, करेक्ट आहे ना? तर मी असं गृहीत धरतो की आज पण तुम्हाला 30 पर्यंत सगळ्यांना टेबल्स पाठ आहे. तर 30च्या पुढे कोणताही टू डिजिट तुम्हाला जो वाटेल तो. 36, 36, कोणी सांगा, anyone.
36, 72, 108, 144, 180, 216, 252, 288, 324, 360.
Correct आहे, सुपर. एक गर्ल्स पॉवरला पण विचार. कोणता विचारायचा? 50च्या पुढे विचारा, 50च्या पुढे कोणता? 56.
56, 112, 168, 224, 280, 336, 392, 448, 504, 560.
Correct आहे, super. Thank you so much तुमच्या सगळ्यांचं. प्लीज थोडंसं स्टँडर्ड सांगा, कोणत्या कोणत्या स्टँडर्डला आहेत रँडमली. थर्ड, फोर्थ. तू कोणत्या स्टँडर्डला आहे? फिफ्थ. तू कोणत्या स्टँडर्डला आहेस? Third standard, वा. तू फोर्थ स्टँडर्ड, व्हेरी गुड. बाकी seven, six, super. Six, fourth, fifth, very good, super, super. Please sit down.